जय शिवराय. मी SandipNaikBaBa, कल्याण पश्चिमचा आमदार, फक्त तीनशे चौऱ्याऐंशी मतदानाचा जो तुम्ही मला मतदान दिले, त्याचबरोबर निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री. आणि आज आपण आता बघितलेलं आहे, मी टोपी घातली नाही, मला सुतक असलं तरी समोरचे जे तक्रारदार आहेत त्यांनी टोपी घातली. आता तक्रारदारांचं नाव काय आहे, निर्भय महाराष्ट्र पार्टी पार्टीमागे पार्टीच्या मध्ये ते कसे आले, कसे पोचतात आहेत, कसे कसे या पद्धतीने आले ते सांगतील त्यांचं नाव नावाप्रमाणे. सोनवणे त्यांचं आडनाव आहे, ते आहे जुन्नरचे.
मी
नाव काय सर तुमचं? हां, मोकळं राहा, मोकळं राहा. हां हां हां,
मी प्रशांत जिवाजी सोनवणे, राहणार जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अच्छा,
माझं एक पान शॉप आहे स्टँडच्या समोर, जुन्नर स्टँडच्या समोर.
जुन्नर स्टँडच्या समोर.
हां, पांडू पान शॉप.
हां, पांडुश माशा. आणि ह्या कोण?
हे माझी
वर्षा प्रशांत सोनवणे यांची मिसेस.
वर्षा प्रशांत सोनवणे त्यांचे मिसेस का? माझ्यापर्यंत कसे पोहोचले तुम्ही?
सर आम्हाला को नि निर्भय हा व्हिडिओ पाहिले आम्ही तुमची
आम्ही तुमचे व्हिडिओ पाहिले.
हां,
आणि नि निर्भय पा मुलाने पाहिली, मुलाने आम्हाला सांगितलं.
मुलांनी पाहिले तुमच्या ना? हां, दोन दिवस तुमचा मुलगा फोन करत होता. नाव काय त्याचं?
हो, श्रवण प्रशांत सोनवणे.
श्रवण प्रशांत सोनवणे. ठीक आहे ना. आणि दोन दिवसापासून तुम्ही माझी भेट घेण्याचे प्रयत्न करताय, पण आज योग आला.
आज योग आला.
ओके, बरं सांगा तुमची समस्या सांगा सर.
आमच्या समस्या आहे साहेब, आमचं एक पान शॉप आहे, पान शॉप दुकान होतं जुन्नर स्टँडच्या समोर, पी डब्ल्यू डी हद्दीमध्ये, आणि त्याच्या पाठीमागंच हद्द आहे कृषी उत्पन्न बाजार समितीची.
कुठं? जुन्या स्टँडच्या समोर. हां, हो, हां,
पण ती हद्द बारा बाय चाळीसची हद्द सोडून त्यांची हद्द आहे.
ओके.
काय आणि
पी डब्ल्यू डी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या, पण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुमचं काही दुकान वगैरे नव्हतं, पी डब्ल्यू डीमध्ये होतं.
पी डब्ल्यू डीमध्ये होतं आणि ते त्या जागेवरती कृषी उत्पन्न हक्क गाजवते, ते कायदेशीर भाडं वसूल करते.
ओके, हक्क गाजवते. अच्छा, तुमचं जे दुकान होतं आता नाही आहे का?
हां, आता नाही, त्यांनी ते दुकान आमचं काढून नेलं आहे.
काढून नेलं आहे का बरं का?
हां, फक्त आमचा शटरंज झेंडा तिथं आहे, कारण की पाठीमागं जागा शिल्लक होती कृषी याची पी डब्ल्यू डीची, तर त्या जागेत आपण बांधकाम काढलं होतं, पावसाळ्यात पाणी येत होतं म्हणून.
हां, अच्छा, ओके, हो.
अकरा जु दहा जुलै दोन हजार चोवीसला
कसं बांधकाम होतं ते, म्हणजे असं अँगल आणि पाणी येत होतं म्हणून तुम्ही ते साईडला गेलं होतं.
पत्र्याचं सेट अँगल, हां हां वरती उचलायचं काम चाललं होतं आमचं.
अच्छा, हां हां, बरं. त्या तुमच्या दुकानाला लागून अजून काय दुकान आहेत का? एकच होतं वगैरे?
नाही, अजून पस्तीस दुकानं आहेत अख्ख्या लाईनीला, पस्तीस दुकानं आहेत.
आजकाल लाईनला पस्तीस दुकान आहेत, तर पस्तीस दुकानं पण तोडली का?
पस्तीस दुकानं तोडलं, माझं एकट्याचं दुकान तोडलं त्यांनी.
एकटेच दुकानं तोडलं.
हां,
अच्छा, त्या बाकीच्या दुकानाचा काय अडथळा होत होता का तुमच्या दुकानाचा अडथळा होता असं काय?
माझ्या दुकानाचा अडथळा होत होता,
मग काय यायला जायला कुणाला वगैरे?
यायला जायला काहीच नाही, कारण की मी जय भीमाला असल्यामुळं त्यांना माझा आड अडथळा येत होता.
मग नाही, असं नसेल जय भीमाला वगैरे, पण दुकानाचा अडथळा होत होता का?
आज
नाही, मधी दुकान आहे, अडथळा कसा होणार?
नाही होणार ना अडथळा वगैरे, अडथळा होणार नाही वगैरे.
नाही होणार.
पण तुमचं दुकानच का हटवलं? तुमच्या दुकानाला का मागं करताय? कारण का त्या ठिकाणी दुसरं दुकान पण, आता तुमचं दुकान हटवलं तर दुसरं त्या दुसऱ्याला विकणार का दुकान ते?
दुकान विकणार ना दुसऱ्याला ते पन्नास नाही, हा वाड्यात होता विकणार.
भाडे भाडेतत्वावरती आहे ना, भाडेतत्वावरती विकू शकत नाही ते.
हां, नाही,
ठीक आहे.
पन्नास लाख रुपयाच्या दुकानात दुसरा जागा विकणार ते.
हां, तुमच्याकडे कधीपासूनच्या पावत्या आहेत?
त्यांनी आमच्याकडे पण ऑफर, आमच्याकडं एक्क्याण्णवपासून पावत्या आहेत.
एक्क्याण्णव पावती.
हां, त्या कृ कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पावत्या आहेत.
त्या कोणाच्या पावत्या आहेत? त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पावत्या आहेत. त्या पावत्या पी डब्ल्यू डीच्या रोडवरती आहेत आणि ती जागा कृषी उत्पन्न बाजार समितीची नाही.
हां, नाही,
म्हणजे तुमचं एकच दुकान नाही, तिथं किती दुकान टोटल?
पस्तीस दुकान आहेत.
पस्तीस दुक दुकानांना पावत्या ही कृषी उत्पन्न बाजार समिती येते. ती पावत्या आहेत का तुमच्याकडे आता?
बरोबर, पावत्या आहेत ना आता.
ओके. आता आहेत का? ते आणलेत का?
आता
आता आहेत का इथं? नाही का घरी आहेत?
घरी आहेत.
घरी आहेत.
तुम्ही स्पॉटवर तुम्हाला दाखवतो सगळं मी.
हां, तुमचा स्पॉट तिथं असल्यानंतर माझं आता सध्या मी एक कार्यामध्ये आलेलो आहे. मी सध्या इथून लांब कुठं हलू शकत नाही. इथल्या इथेच मी काय समस्यावर घेतो. तुमची समस्या पण मी घेतलेली आहे, आता लाईव्हमध्ये झालेली आहे. ओके. तर जसं माझं हे कार्याचं निघेल तर मी तुमच्या स्पॉटवरती येईल आणि मला मी फक्त हेच बघणार आहे कुठल्या रूलमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती ही पी डब्ल्यू डीच्या जागेच्या जे आहेत दुकाने, पस्तीस दुकान आहेत ना, त्या पस्तीस दुकानांना कृषी उत्पन्न बाजार समिती रेंट घेते त्यांच्याकडून, बरोबर ना?
स्पॉटवरती पस्तीस दुकान आहे. बरोबर आहे.
महिन्याचं असेल ना,
वर्षाचं भाडं घेते अख्ख्या आता
वर्षाचं भाडं घेते. तर त्याची एक आपण चौकशी करू. तुम्ही आर टी I वेळी टाकलाय का त्याच्याबद्दल?
टाकलेले आहे.
टाकलाय ना? मग ते सगळे कागदपत्र तुम्ही ठेवा.
आहे आहे
तर मी यांच्याकडे माझं जसं थोडा माझा वैयक्तिक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर मी जुन्नरला, शिवजन्मभूमी जुन्नर, जिथे शिवनेरी किल्ला आहे. भाऊ, तुमच्या दुकानामधून शिवनेरी किल्ला किती लांब आहे हो?
जवळ आहे अजून एक किलोमीटर अंतरावर आहे.
हाकेवरती आहे ना?
हाकेवरती
आहे ना?
हो हो हो.
कसं शिवनेरी किल्ला बोलल्या माऊलीला हसू आलं बघा.
अहो, आमच्या दुकानाजवळच मोठा पुतळा आहे
समोरून दिसतो.
पुतळा आहे ना, शिवाजी पुतळा आहे ना.
शिवाजी महाराजांचा. हो.
तुम आणि तुमच्या दुका त्या पुतळ्यासमोरच तुमच्यावरती अन्याय होतोय,
हा असा विषय हो, आमच्यावरती अन्याय झालाय,
आमच्या अन्य होतो.
बरोबर ना? म्हणजे जो महाराजांचा पुतळा तिथं आहे ना, तो पाहतोय तुमच्याकडे,
त्याचा खूप आम्हाला वाईट वाटते. हा हो, आपल्याच महाराजांच्या समोर.
हां,
हो,
है ना? माझ्या अंगाला काटा आला बघा.
माझ्या पण अंगाला काटा आलाय आपल्याच महाराजांच्या समोर.
हा बघा, फक्त महाराज बोलले तर अंगाला काटा येतो ना, तो प्रामाणिक माणूस असतो. आणि जो महाराजांच्या पुतळ्यासमोर जे असा अन्याय करतो ना, तो बेमान असतो. आता हे कोण बेमान आहेत याचा छडा निर्भय महाराष्ट्र पार्टी ही लावणार. आणि हे लोक सोनवणे कुटुंब हे माझ्याकडे आलंय, ते नाशिक होऊन कॉन्टॅक्ट होऊन. नाशिकमध्ये जे आमचे जितेंद्र भावे आहेत ते सध्या विपक्षणाला गेलेले आहेत. त्यांनी सांगितलं नाईक बाबाला भेटा, नाईक बाबा जुन्नरमध्ये आहे, तर हे भेटलेले आहेत.
याला कारणीभूत.
तर नाईक बाबाच्या भावे सर यायच्या आधी जर यांना कोण त्रास देत असेल, त्यांनी जर समझोता करत असेल शांतपणे तर ठीक आहे, नाहीतर आम्ही प्रत्येकाचे चट चिट्टापोल करणार. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पावत्या या तुम्ही दाखवायच्या आहेत, आम्हाला तो पुरावा लागेल. आम्हाला काय त्यांना कोणी अधिकार दिला आहे तुमच्या त्या पावत्या फाडायच्या, बरोबर ना?
हा बरोबर.
ह्या पावत्या मला लागतील. मग तुम्ही खोटे तर ठरणार नाही ना?
खोटं नाही हो,
आहेत ना पावत्या तुमच्याकडे?
सगळे ओरिजिनल आहे, सगळं खरं
आहे पावत्या आहे.
आणि ह्या माणसाचा हे जे मनुष्यप्राण आणि गेले नऊ महिन्यापासून यांना अन्न जे आपण बोलतो ना व्यवसाय असतो ना, व्यवसाय काय होता तुमचा?
आहे.
पान शॉप होतं,
पानशॉपचा व्यवसाय होता. तो पानशॉपचा व्यवसाय ठप्प झालेला आहे, तो ठप्प झालेला आहे तो.
पान बिडी शॉप.
तर आपल्याला त्यांच्या उदरनिर्वाहाचं पण काळजी स्थानिकांनी घ्यायला पाहिजे. आणि पहिलं तर नाही जुन्नरमध्ये अशी असं व्हायलाच नाही पाहिजे. तर जे जुन्नरकर असतील लक्षात घ्या, मी काल आल्यापासून ना जुन्नरमध्ये खूप अन्याय होतोय, पाहताय तुम्ही. आणि हे अन्याय करणारे कोण चट्टेपट्टे आहेत ना, याचं सगळं समोर येतंय, सगळं जनतेला माहिती आहे, पण जनता बोलत नाहीये. तर बाबा हो, जागे व्हा, जागे व्हा आणि सुधरा. वेळ गेलेली नाहीये. जुन्नरमध्ये पण आका बोका तर नाही ना, काय है ना?
आता आकाबोकाच म्हणायचं साहेब आहे.
जुन्नर जुन्नरचा आका कोण आहे आणि आकाचा बोका कोण आहे हेच करावं लागेल, नाही तर इथं पण संतोष देशमुख सारखं होऊन जाईल.
हा हेच म्हणायचं आता याच्यामध्ये. हा
आणि मी आव्हान करतो, ज्यांना ज्यांना त्रास दिला असेल, कोणी आका बोका असतील ते, त्यांनी निर्भय महाराष्ट्र पार्टीला भेटा. आपण कोण आहे आका आणि कोण आहे बोका, किती दिवस पैसा खाणार? तुमच्याकडे करोडोच्या प्रॉपर्ट्या पडलेल्या आहेत, तरी पण तुम्ही सामान्य जनतेला त्रास देऊ राहिलेले आहेत. आणि ते पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी, जन्म जन्मभूमीमध्ये. हे कदापि मी सहन करणार नाही. आणि एक हप्त्यामध्ये मी तुमच्याकडे येतो आणि परस्पर आपण त्या ठिकाणी लाईव्ह करू. मला दाखवायचं आहे महाराजांच्या पुतळ्यासमोर अन्याय होतोय आणि आपण कुठं काय करत बसलो. धन्यवाद भाऊ, तुम्हाला भेटतो मी. ठीक आहे.
याच्यामध्ये रुपेश सुभाष कवडे सचिव याचा फार मोठा हात आहे आणि अविनाश कवडे,
अविनाश कवडे, काय त्यांनी काय केलं?
त्यांनी पहिले आम्ही त्यांना विचारलं, त्यांना एक पत्र दिलं होतं आपण रुपेश सुभाष कवडेला, त्याची झेरॉक्स झेरॉक्स आहे पण त्याची पोच नाही दिली त्यांनी आपल्याला.
हम्म हां, त्याची झेरॉक्स आहे का तुमच्याकडे? काय आहे ना? पोस्ट पोस्टची गरज नाही, पण तुम्ही दिले नाही का, ते भेटेल देऊन.
हां हां आणि त्याच्यामध्ये त्यांनी आपण दहा तारखेला हां दहा तारखेला मी विचारलं त्याला, पहिले आपण दोन चार अगोदर सांगितलं होतं की साहेब मला दुकानाचा मला पाठीमागची जागा भाड्याचा मिळावी आणि दुकानवरती उचलायचं आहे.
हां हम्म काय सांगितलं होतं? हम्म हां हां म्हणजे रोड रोड उंच, रोडची हाईट वाढली म्हणून दुकान तुमचं खाली केलं.
तर ते बोलले मला हां.
हां
आणि अविनाश कवडेला अविनाश कवडे सगळं मार्केटचा व्यवहार बघतो, त्याचा चुलता,
हां हां मग त्यांनी काय बोलले तुम्हाला?
तो काय बोलले मला म्हणले पांडू तू काय काम कर, पण रात्रीचं काम कर.
रात्रीचं काम कर.
हां काय रात्रीचं काम कर म्हणले आणि काम करायला सांगितलं, मी माझं काम केलं आणि सा हां
अच्छा. हम्म हम्म मग तुम्ही तिथं एक चूक केलेली आहे ना?
हो, त्यांनी सांगितलं आणि आम्ही ती चूक केली.
त्यांनी सांगितलं आणि तुम्ही ऐकलं.
हो.
हां, पण तुम्ही पण ऐकणार ना, कारण का तुमचा व्यवसायच बंद झालाय तर काय करायचं?
हां बरोबर. हां दुकानात पाणी येतं त्यामुळे मला करणंच भाग होतं, काम नाही.
हां, करणंच भाग होतं. हां,
आणि त्यांनी माझ्यावर डाव रचून, हा षडयंत्र रचून दुसऱ्या दिवशी
हम्म.
चुलत्यानी बनवायला सांगितलं, पुतण्यानी कापून नेलं
हां
दुसऱ्या दिवशीच.
दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी हां दुसऱ्या दिवशी पा पाच चार पाच वाजता येऊन चार ते सातच्या दरम्यान त्यांनी त्यांना मीटर सगळं कापून दिलं.
अच्छा. हम्म. अरे बापरे बाप.
त्याला सर्व जबाबदार रुपये सुभाष कवडे, अविनाश कवडे.
बरं, अजून कोणी आलं नाही का याच्यामध्ये? सॉर्ट आउट करा शांत, कोणी कोणी
नाही नाही,
नाही, कोण नाही आला अजून.
कोणीच आलं नाही.
नाही.
कोणीच नाही.
संचालक बॉडीमधलं कोण आलं?
संचालक बॉडीमधला एक
साहेब म्हटले आम्हाला तुम्हाला आम्ही देतो, कधी देणार आहे माहीत नाही.
कोण साहेब?
काळे साहेब म्हटले आम्हाला का आम्ही तुम्हाला देतो म्हणून, कधी देणार आहे तेच माहीत नाही.
हां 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 कोण नाही ते
आता आम्ही नदीवर गेलो ते आम्हाला देतील का सगळं?
नाही. मग सेटलमेंटसाठी कोणी आलं तर बोलत होते
काय त्याचं नाव सांग ना. प्रियंका
संचालक बॉडीमधले?
शेळके, प्र प्र संचालक बॉडी होती प्रियंका शेळके नावाची महिला आहे, तिचा नवरा, त्याचं नंतर नाव काय काय नाव
हां, काय नाव त्यांचं? काय नाव त्यांचं? तुम्ही आलते का? त्यांचे नवरे आलते का?
हा त्यांचा नवरा आला होता.
नवरा आला होता का? ओके.
हां, मला म्हणतो सोनवणे आम्ही तुम्हाला देतो, पण साहेबांना साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे देऊ.
हां, ओके. कोण साहेब?
काळे साहेब, हां ते स सभापती सभापती आहेत ना ते, हां म्हणून साहेब झाले.
ते साहेब आहेत का? साहेब म्हणजे कसले ते? सभापती म्हणून साहेब झाले का? साहेब एकच.
साहेब बाबासाहेब
हां, बस बस बस. साहेब एकच.
साहेब एकच बाबासाहेब.
कोण?
बाबासाहेब
बस बस बस, आहे ना. कोण साहेब नाही, त्याचं नाव पुन्हा साहेब घ्यायचं नाही. तो साहेब त्याच्या घरी असेल किंवा त्यांच्या चट्ट्यापट्ट्यांसाठी तो साहेब असेल. साहेब फक्त कोण?
बाबासाहेब.
हां, बस बस, ठीक आहे ना.
हो, धन्यवाद साहेब.
आता बघू काय असेल ते आपण आठ दिवस. हां,
लवकर लवकर आमचा न्याय मिळावा ही तुम्हाला नम्रतेची आमची विनंती आहे.
भेटेल भेटेल. तुम्ही पण शांतपणे न्याय घेऊ आपण.
जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम.
यांना न्याय देण्यासाठी आपण परि प्रयत्न करू. यांच्या हक्काचं आहे, त्यांना हक्काचं हक्काला भेटणं गरजेचं आहे. आणि जे कोणी यांना त्यांच्या जागा देणार म्हणून सांगितलेलं आहे ते त्यांनी ती द्यावा आणि लवकरच त्या जागेवरती मी भेट घेईल. आणि मला हे पाहिजे बाबा, ते कृषी उत्पन्न बाजार समिती कशी काय, कोणत्या ॲक्टनुसार जे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कंपाऊंडच्या बाहेरच्या लोकांना पावते वाटते, मला त्याचं लागेल. ते मी काढतोय कारण ते मला पाहावं लागेल. कालच टोल नाक्याचं बघितलं ना, सात लाख रुपये वसूल केले आतापर्यंत दोनशे रुपयाप्रमाणे, आणि तुम्ही दोनशे रुपये देत राहिलेत. अरे जागा मालक तुम्ही, जमिनी तुमच्या, आणि तुम्ही दोनशे रुपये देताय. अरे काय जनता, खरंच जागे व्हा, टोल नाका बंद करून टाका तो. धन्यवाद.